जालन्यामधील अंबड तालुक्यातील सुखापूरी फाट्यावर मध्यरात्री 12 वाजेच्या दरम्यान भीषण अपघात झाला. यामध्ये ट्रॅव्हल्स आणि टेम्पोची समोरासमोर धडक होऊन ऊसतोड कामगार महिलेसह त्याच्या चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मृतांची ओळख पटली असून यामध्ये अंजना पुरुषोत्तम सापनर वय वर्ष 30, अनुसया पुरुषोत्तम सापनर वय वर्ष 13, राहणार धानुरा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली असं मयत मायलिकीचं नाव आहे. या अपघातामध्ये दोघे जण गंभीर जखमी आहे. अपघातामध्ये जवळपास 5 जण किरकोळ जखमी झालेले आहे. बीड जालना रोडवर ट्रॅव्हल्स आणि विरुद्ध दिशेने जाणाऱ्या ऊसतोड कामगारांच्या टेम्पोची समोरासमोर धडक होऊन हा भीषण अपघात झाला. मध्यरात्री 12 वाजेच्या सुमारास हा अपघात झाला असून जखमीवर अंबड येथील शासकीय, जालना येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी हलवले असल्याचे समजत आहे. याची माहिती राहुल राऊत, वैद्यकीय अधिकारी, जालना जिल्हा सामान्य रुग्णालय यांनी दिली आहे.
सुखापुरी फाट्याजवळ एक टेम्पोचा अपघात झालेला आहे, जो की बीडवरून भोकरदनला जाताना त्याचा अपघात झालेला आहे. तर यामध्ये दोन लोकांचा मृत्यू आणि पाच लोक हे जखमी झालेले आहेत. त्यांचा इलाज हा उपजिल्हा रुग्णालय अंबड या ठिकाणी सुरू आहे.
मृताचे नाव काय आणि
मृतांमध्ये एक माता आणि त्यांची मुलगी अशा दोघी जणांचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यामध्ये मातेचं नाव आहे अनुसया पुरुषोत्तम सापनार आणि मुलीचं नाव आहे अंजना परशुराम सापनार.
जखमी?
जखमीचे नाव बाळासाहेब नाथराव सापनार, विजय नेहरकर, कृष्णा पुरुषोत्तम सापनार, बाळू शेळके, सतीश लवाटे.
सर, हे कुठले राहणारे होते, काही माहिती मिळाली?
हे बीड जिल्ह्यात केजवरून निघाले होते, पण त्यांचं मूळ पत्त्याचं आणखी थोडं आपल्याला माहिती मिळाली नाही आम्हाला.
PM वगैरे इथे केलंय?
हो, यातील अनुसया पुरुषोत्तम सापनार या मुलीचं अत्यावस्था असल्या कारणाने तिला जिल्हा रुग्णालयात रेफर करण्यात आलं होतं. पण रस्त्यामध्ये तिचा मृत्यू झाल्यामुळे त्याचा इथं आपण जालना जिल्हा रुग्णालयामध्ये त्याचा आपण शवविच्छेदन केलेलं आहे. परंतु अंजना परशुराम सापनार ह्या मातेचा जागीच मृत्यू झाल्यामुळे त्यांना अंबड उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी त्यांचं शवविच्छेदन झालेलं आहे.
सर, आपलं नाव?
मी डॉक्टर राहुल राऊत, वैद्यकीय अधिकारी गट, जिल्हा रुग्णालय जालना.